नमस्कार. आपण काल पाहितलं, पुण्यश्लोक अहिल्यानगरमध्ये शरदचंद्रजी पवार साहेब त्यांना काही मुघलांचे, स्वतःला मुघल समजणारे लोक भेटले आणि त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यानगरचं नाव हे अहमदनगर राहू द्या म्हणून अशा घोषणा दिल्या. मी सर्वप्रथम त्या लोकांचा जाहीर निषेध करतो. ज्या मातेने काशी ते कन्याकुमारी 29 वर्ष आदर्श असा राजकारभार केला, अनेक घाटं, अनेक मंदिरं बांधले, पण काही लोक जाणून बुजून या महाराष्ट्रामध्ये त्याच शरदचंद्रजी पवार साहेबांनी छत्रपती संभाजीनगरला नावाला विरोध केला. काल अहिल्यानगर नावाला सुद्धा जाणून बुजून विरोध करण्याचं काम यांचंच कारस्थान आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे जाती जातीमध्ये भांडणं लावून देण्याचं काम सुद्धा शरदचंद्रजी पवार साहेबांनीच केलेलं आहे. पवार साहेबांना नेमकं काय सिद्ध करायचं आहे? एकदा फक्त लोकसभेला त्यांचा फायदा झाला, पण या विधानसभेला नक्कीच महाराष्ट्रातील जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल. महाराष्ट्रामध्ये भाजप महायुतीचं सरकार आणूनच जनता शरदचंद्रजी पवार साहेबाला जागा नक्की दाखवून देईल. धन्यवाद.